ताज्या घडामोडींसाठी Nashik Star News सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील मठ मंदिरे खुले करण्यासाठी हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणा देखील करण्यात आल्या.
उद्धव सरकार
मुर्दाबाद. सियावर रामचंद्र की. अरे उद्धवा, लवकरात लवकर दार उघड.
हा बुलंद आवाज कुणाचा? हिंदू एकता आंदोलनाचा.
अरे बुलंद आवाज कुणाचा?
हिंदू एकतेचा.
अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे दार उघड, दार उघड. अरे दार उघड, दार उघड.
उद्धवा, मंदिराचे दार उघड.
ऑगस्टमध्ये राज्य सरकारने मिशन बिगिन अगेन अंतर्गत अनलॉकसाठी नियमावली जारी केल्या आहेत. अनलॉकच्या पुढील टप्प्यात राज्य सरकारने अनेक निर्बंध शिथिल करण्याचा निर्णय घेतला असून सर्वात महत्त्वाचे म्हणजे राज्यात मठ मंदिरे उघडण्यासाठी निर्बंध कायम ठेवले आहेत, तर हॉटेल आणि लॉज शंभर टक्क्यांना क्षमतेनं सुरू राहणार आहेत. हॉटेल, बार, दारू विक्री महाराष्ट्रात होऊ शकते तर राज्यातील मठ मंदिरे का खुले नाही असा सवाल आंदोलनकर्त्यांनी केला आहे. मंदिरे लवकरात लवकर उघडण्याची विनंती यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी सरकारला केली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात याच्या अगोदर घंटानाद आंदोलन झालं, निवेदनं झाली, पाच पाच दहा दहा वीस वीस निवेदनं संपूर्ण महाराष्ट्रातून झाली. परंतु गेंड्याच्या कातडीचं हे जे सरकार आहे, उद्धव ठाकरे सरकार, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नावाला काळिंबा लावायचा का काय असं ठरवलेलं दिसतं. हिंदूंचं धर्मस्थान मंदिरं, आता कपालेश्वर सारखं मंदिर या ठिकाणी रोजचे दर्शनार्थी आहेत, त्यांनी त्याच्या दर्शन केल्याशिवाय चहा सुद्धा घेत नाही. असे दर्शनार्थी आज आठ महिने गेले. महामारीचं जे संकट आहे त्या महामारीच्या संकटात सर्वांनी सहकार सरकारला सहकार्य केलं. उद्धव साहेब, आपण ज्या ज्या वेळी सांगितलं त्या त्यावेळी लोकांनी सर्व त्या सूचनांची अंमलबजावणी केली. मग आपण दारूचे दुकानं त्याच्यातून उत्पन्न मिळतं, महसूल मिळतं म्हणून ती दारूचे दुकानं चालू करता, विदेशी दारूचे दुकानं तुम्ही चालू करता, हॉटेल चालू करता, परंतु मंदिरामध्ये कोरोना होईल व कोरोनाच्या धाकाने तुम्ही घरात बसलेले आहेत, तर सरकारला कोरोना होण्याची वेळ आता आलेली आहे. कारण या जनतेला तुम्ही कोरोनाचा धाक दाखवून तुमच्या मनातले मांडे फोडत आहात. अशा पद्धतीने सरकार चालवणं हे नतद्रष्ट सरकार आहे. लोकांची उपजीविकेला जर तुम्ही साधन निर्माण करून दिलं आणि सोशल डिस्टन्स वापरून या ठिकाणी मंदिरं दर्शनाला मोकळी केली तर मला वाटतं सर्व भाविक तुम्हाला दुवा देतील आणि ही दुवा तुम्हाला मिळणार आहे. परंतु ही मंदिरं खुली झाली पाहिजे. ही हिंदू एकता आंदोलन पक्ष असेल, हिंदुत्ववादी तमाम संघटना असतील, पुरोहित संघ, फुल विक्रेते या सर्वांच्या वतीने, भक्त भाविकांच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत.
पंचवटीतील कपालेश्वर मंदिर, रामघाट आणि काळाराम मंदिर या ठिकाणी सदर उपोषण करण्यात आले. यावेळी अध्यक्ष रामसिंग बावरी, कैलास यंदे, राजेश तेलंग, मनोज मराठे, राजू वाघ, प्रसाद बावरी, अशोक गांगुर्डे, काशीनाथ बेंडकुळे यांसह पुरोहित संघ, संत महंत, फुलमाळी विक्रेते आदी उपस्थित होते. Nashik Star News साठी सचिन गायकवाड, नाशिक.